छत्रपती शिवाजी रस्त्यावर पतदिवे न बसवल्यास अधिकाऱ्यांना काळे फासणार मिळ सुधार समितीचा राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाला पंधरा डिसेंबरचे अल्टिमेटम शहरातील बहुचर्चित छत्रपती शिवाजी महाराज रस्त्याच्या मध्यभागी दुभाजक आणि दिवाबत्ती बसवण्याकडे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण अक्षम्य दुर्लक्ष होत आहे पतदिवे बसवण्यासाठी करण्यात आलेली सिमेंटच्या कट्ट्यांना धडकून अपघात होत आहेत राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने पंधरा डिसेंबरपर्यंत दुभाजक आणि पतदिवे न बसवल्यास मिरज सुधार समितीचे कार्यकर्ते अधिकाऱ्यांना दिसेल त्या ठिकाणी काळे फासण्याचा इशारा दिला आहे त्यामुळे निवडणुकीनंतर पुन्हा छत्रपती शिवाजी महाराज रस्त्याचा विषय ऐरणीवर आला आहे छत्रपती शिवाजी महाराज रस्त्यासाठी मध्यभागी दुभाजक बसवण्याची मागणी मिरज सुधार समितीने लावून धरली आहे संबंधित कामाचा ठेकेदाराने दुभाजक ठिकाणी दिवाबत्ती लावण्यासाठी सिमेंटचे कट्टे केले आहे मात्र दुभाजकचे काम रखडल्याने या सिमेंट कट्ट्यां दररोज अपघात घडत आहे याकडे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या कार्यपद्धतीबाबत शहरात संतप्त प्रतिक्रिया शिवाजी संदर्भात सुधार समिती अखंडित या सर्वात पाठपुरावा करीत आहेत हा रस्ता होण्यासंदर्भात हा रस्ता पन्नास टक्के झालेला आहे पन्नास टक्का म्हणजे त्या रस्त्याच्या मध्यभागी भाजक आणि पदवीस मागणी के समितीने केली होती त्या संदर्भात राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने या रस्त्याच्या मध्ये भागी पदवी पसरण्यासाठी सिमेंट कट्टे केलेले आहेत पण या कट्ट्याखाली गेल्या सहा महिन्यापासून या ठिकाणी पटद्रेवी उभारण्यात आलेला नाही आहे त्यामुळे या रस्त्यावर दररोज मोठ्या प्रमाणात अपघात घडत आहेत त्या संदर्भात आम्ही वेळोवेळी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाला आणि वाहतूक निर्देशकाला विनंती केली की या छत्रपती शिवाजी महाराज संदर्भात मारण्यात झालेला आहे पट्ट्याच्या समोर मोठ्या प्रमाणात आज मोठ्या प्रमाणात वाहनधारक गाड्या असतील हॉटेल असेल दुकानदार असतील आणि रस्त्यावर गाड्या पार्किंग केल्या जात आहेत या रस्त्यासंदर्भात मिरज वाहतूक नियंत्रण शाखा कोणत्या स्वरूपाची कारवाई करत नाही आहे अशा आमच्या निदर्शनास आलेल्या आहे या संदर्भात पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे असतील किंवा खासदार विशालदादा पाटील असतील यांच्याकडे सुद्धा आम्ही पाठपुरावा करत आहेत लोकप्रतिनिधी हा रस्त्या करण्यासंदर्भात सकारात्मक आहेत परंतु राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण अधिकाराच्या नालायकपणामुळे आणि गलदन कारभारामुळं ह्या रस्त्याचं काम आढलेलं आहे आम्ही आज या मिरजवार सुधार समितीच्या वतीनं त्यांना आवाहन करतो मारे मारे की जर पंधरा डिसेंबरपर्यंत या छत्रपती शिवाजी महाराज रस्त्यामधील दुभाजक आणि पद देवे नाही बसवले तर मिरज सुधार समितीचे कार्यकर्ते राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी यांना काळे बसल्याशिवाय राहणार नाही असा इशारा या निमित्ताने मी देतो